मी दाजी पुंडलिक बागवे. मीच मी आज एक तुम्हाला रानभाजी दाखवणार आहे. तर म्हणजे जंगलामध्ये ते भेटतात, काही काही शेतकरी आता शेतामध्ये बी उत्पन्न करायला लागले. अशी एक रानभाजी आणली आहे मी. ती रानभाजी असं म्हणतात की फार बहुगुणी आहे, औषधी आहे. म्हणजे तुमचं ब्लड प्रेशर म्हणा, शुगर म्हणा, याच्यावरती त्याचा ते ती भाजी खाल्ल्याने म्हणजे नियंत्रित राहते. असं हे हे करटुलं आहे. हे मी करटुले आणलेले आहेत आणि ह्या करटुल्याची आज मी तुम्हाला रेसिपी दाखवणार आहे. तर मी ही रेसिपी म्हणजे प्रकारे बनवतो हे मी या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला करटुल्याची भाजी मी कशा प्रकारे बनवतो ही तुम्ही रेसिपीमध्ये बघा. ही मी करटुले आता साफ करतोय. दोन्ही बाजूचे त्याचे देठ काढायचे आणि चार भाग बनवायचे आहे त्याचे. चार अशा प्रकारे मी साफ करून घेतोय आणि त्याचा पहिला देठ काढायचा. जर जून असेल तर आतमधल्या बिया काढून टाकायच्या. ही अशा प्रकारे मी साफ करून घेतोय. आता हे बघा, हे जून आहे, हे म्हणजे बिया पिकलेले आहेत. मग आता हे घेतलं तर कसं वातड लागणार, म्हणजे ह्या बिया काढून टाकायच्या. बघा, बिया काढून टाकल्या. अशा प्रकारे ह्या बिया काढायच्या असतात. अशा प्रकारे बिया साफ करायच्या, म्हणजे जर हे भेटलं तर तर ह्या प्रकारे मी भाजी साफ करतोय. गॅस पेटवला आहे, झाले आहे आणि कढईमध्ये मी शेंगदाणा तेल चार चमचे, चार मिरच्या घेतल्या होत्या कापून, त्या कापल्या आहेत.
जिरा एक चमच, आता याला व्यवस्थित फ्राय करून घेतो. तीन कांदे घेतले होते, ते उभे कापलेत मी आणि त्याला आता तो कांदा व्यवस्थित लाल झाला आहे. टोमॅटो बारीक करून घेतले. एक चमच अद्रक पेस्ट, मालवणी मसाला एक चमच, हळदीपूड थोडी आणि धनियापूड अर्धा चमच. अर्धा किलो साफ केलेली करटुलं धुवून बारीक करून आतमध्ये फ्राय करतोय. गॅस बारीक केलाय आणि झाकण ठेवतोय. पाच मिनटं झाले, आता झाकण काढतो. बघा सुंदर असं हे झालं आहे. आता मी थोडा त्याच्यामध्ये शेंगदाणा कूट टाकतोय. आता करटुलाची भाजी पूर्णपणे खाण्यास तयार झालेली आहे. आता मी थोडी कोथिंबीर टाकतो. हे घ्या.
मी करटुल्याची भाजी बनवली. याची बनवायची पद्धत आणि क्रिया जर तुम्हाला आवडली असेल तर Retired Police चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि हो, तुमची कमेंट्स मात्र नक्की कळवा. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.